नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आवडत्या अंजलीस ॲस्ट्रो की चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का, वृश्चिक राशी सर्वात गूढ राशी म्हणून ओळखली जाते. पण खरंच ती इतकी गूढ असते का, की फक्त आपल्याला तसं वाटतं? म्हणूनच आज आपण वृश्चिक राशीच्या रहस्यात खोलवर डोकावणार आहोत. हे लोक म्हणजे साक्षात मिस्ट्री बॉक्स. बाहेरून शांत पण आतून खूप काही दडलेलं. यांना समजून घेणं म्हणजे एक कोडोर सोडवण्यासारखंच आहे. वृश्चिक राशीचा शासक ग्रह मंगळ आणि प्लुटो, जे संघर्ष, पुनर्जन्म आणि भावनिक खोलीचे प्रतीक आहेत. म्हणूनच ते लोक तीव्र, धारदार, अतिशय निष्ठावान असतात. चला तर या रहस्यमय वृश्चिक राशीच्या आयुष्यात काय काय धमाल असते ते बघूया. त्यांच्या डोळ्यात एक प्रकारचं वेगळंच गूढ असतं. मनात काय चाललंय हे ओळखणं म्हणजे पीएच डी करण्यासारखं आहे. यामुळेच अनेक लोक यांच्याकडे आकर्षित तर होतात, पण त्याचवेळी गोंधळतात सुद्धा. वृश्चिक राशीचे लोक म्हणजे जन्मतःच डिटेक्टिव्ह. यांना प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी जायला आवडतं. वरवरची माहिती यांना अजिबात आवडत नाही. हे लोक बोलके नसले तरी यांच्या अस्तित्वाची जाणीव तुम्हाला नक्कीच होत असेल. हे लोक जे काम हाती घेतात ते पूर्ण ताकदीने, मन लावून, मग ते प्रेम असो की एखादं भांडण. यांना धोका आणि फसवणूक अजिबात सहन होत नाही. एकदा विश एकदा का विश्वास गमावला की तो परत मिळवणं अशक्य आहे. हे निष्ठावान आणि प्रामाणिक असतात, पण जर यांना कोणी दुखावलं तर माफ करायला यांना खूप वेळ लागतो, कारण ते लवकर विसरू शकत नाहीत. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी असे क्षेत्र जिथे विश्लेषण, रिसर्च, रहस्य, पॉवर असते तिथे हे खूप चमकतात. जसे की पोलीस, गुप्तहेर, सर्जन, वैज्ञानिक, वकील, शास्त्रज्ञ, संशोधक, पत्रकार यांच्यासारख्या क्षेत्रामध्ये ते खूप यशस्वी होतात. यांना आव्हानं स्वीकारायला खूप आवडतं.
ते खूप मेहनती, उत्तम लीडर आणि यांच्यात इतरांना प्रेरित करण्याची शक्ती असते. ध्येय गाठण्यासाठी जबरदस्त क्षमता असते. नातेसंबंधात वृश्चिक राशीचे लोक खूप गहन आणि उत्कट असतात. त्यांच्यासाठी प्रेम म्हणजे फक्त भावना नव्हे, तर एक अतूट बंधन आहे. एकदा का प्रेमात पडले की ते पूर्णपणे समर्पित होतात. त्यांना वरवरची नाती अजिबात आवडत नाहीत. खोलवरचे आणि अर्थपूर्ण नाते हवे असते. यांच्या पार्टनरवर ते खूप प्रेम करतात आणि त्यांची काळजीही घेतात. पण ईर्ष्या आणि संशय कधी कधी ह्यांच्या मनात डोकावू शकतो. पैशाच्या बाबतीत वृश्चिक राशीचे लोक खूप व्यवहारी आणि दूरदृष्टीचे असतात. त्यांना पैसा कमवायला आवडतो आणि त्यासाठी ते कठोर परिश्रम घेतात. पैशाचं महत्त्व यांना चांगलंच माहीत असतं आणि म्हणूनच ते आर्थिक सुरक्षिततेला प्राधान्य देतात. गुंतवणुकीमध्येही ते खूप हुशार असतात. तर मित्रांनो, वृश्चिक राशीचे लोक खरोखरच गूढ असतात, पण त्या गूढतेमागे प्रामाणिकपणा आणि भावनांची खोल दरी दडलेली असते. यांचा लकी रंग गडद लाल, मरून आणि काळा. लकी खडा पुष्कराज म्हणजेच टोपाज. लकी वार मंगळवार. तर आज इतकंच पुरे करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही वृश्चिक राशीचे असाल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद.